Jitendra Awhad आहेत, ते म्हणतात की हे तर भाजपचे कार्यकर्ते आहेत, ते का न्याय देतील?
आणि ते अ, धनंजय मुंडेंची केस उज्ज्वल निकमांचे मुलगा लढवतात असं पण आरोप लढवली होती, त्यांचे वकील आहेत.
लढवली होती.
उज्ज्वल निकमाला आम्ही वकील दिलेला आहे. उज्ज्वल निकमाच्या कार्यक्षमतेवर आम्हाला कुठेही संशय नाही आहे. जर जितेंद्र आव्हाडला किंवा इतरांना वाटत असेल तर त्यांनी वकील द्यावा, परंतु आम्ही जो वकील देऊ तो योग्य तो आर्ग्युमेंट हे जज समोर करणार आहेत आणि वकील हे न्यायनिवाडा करत नसतात तर जज करत असतात, याचे सुद्धा त्यांनी जाणीव ठेवावी. म्हणून आरोपीला फासावर चढवण्यासाठी जे काही पुरावे लागतील ते उज्ज्वल निकम नक्की देतील.
वसंतचा आरोपी कृष्णा आंबरे सापडत नाही, त्यानंतर पुण्यातला आरोपी सापडत नाही, आता प्रशांत पडळकर सुद्धा सापडत नाही. गृह मंत्रालय नेमकं काय करतं? एका नेत्याचं विमान तात्काळ तुम्ही स्वतः बोलून घेता, इतकं आम्हाला सांगा.
हे बघ, आता ते आरोपी का सापडले नाहीत? मी कालही मस्साजोगचा जो काही आरोपी एक जो फरार आहे त्याच्यावर मी शंका उपस्थित केली, त्याचा खून तर झाला नसावा म्हणून माझी शंका आहे. कालच्या घटनेचे आरोपी निश्चित पोलीस सात पथकं त्याच्या मागावर आहेत. एखादा दोन दिवसाच्या आतमध्ये तो आरोपी पकडला निश्चित जाईल. पोलिसांच्या कार्यक्षमतेवर शंका घेऊन त्यांना कार्य कामामध्ये व्यत्यय आणणं हे बरोबर नाही आहे. पोलीस आपला तपास योग्य मार्गाने करतायत आणि मस्साजोगचा जो एक आरोपी जो फरार आहे त्याच्याबद्दलचा नेमकं आता स्टेटस काय हे खरं तर पोलीस एस पीने त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे.
लाडक्या बहिणींना आजपासून हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली आहे. मात्र कुठली तरी अडचण अशी की नऊ लाख ज्या महिला आहेत त्यांना अपात्रता करण्यात
अपात्र करण्यात आलेलं नाही. लाडक्या बहीण योजनेमध्ये चुकीचा समज जातोय. ज्यांनी तो फायदा पहिला घेतला होता परंतु त्या त्या सक्षम आहेत, त्या कमवत्या आहेत, म्हणून त्या लोकांनी स्वतःहून त्याच्यातून विड्रॉ झालेले आहेत, म्हणून हा आकडा आपल्याला दिसतोय. त्यांचं तर आम्ही आभार मानतो की त्यांनी ही योजनेचा लाभ घेण्यापासून स्वतःला रोखलंय, म्हणून आम्ही कुणाला अपात्र करण्याच्या भानगडीत पडलेलो नाही. परंतु ज्यांनी ज्यांनी मागा घेतली तर त्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि लाडक्या बहिणीचा ही योजना अशीच कायमस्वरूपी चालू राहील.
मराठीतून एम ए किंवा पदव्युत्तर शिक्षण घ्यायचे काही ठाणे महापालिकेचे कर्मचारी, त्यांना ठाणे महापालिका अतिरिक्त वेतन भत्ते वगैरे सगळे द्यायचे. एकीकडे मराठी भाषा चालू करतात, सगळ्या गोष्टी चालू असतात, तिकडं आता त्यांचा तो भत्ता किंवा आणि काही वेतन वाढवणं सगळं बंद केलं आहे ते ठाणे महापालिका.
महानगरपालिकेने का निर्णय घेतला या संदर्भामध्ये युडी मिनिस्टर म्हणून एकनाथ शिंदे साहेब आहेत, ते त्याच्याबद्दलची बैठक बोलवून त्याच्यावर निर्णय घेऊ शकतात, म्हणून त्यावर मी भाष्य करणं योग्य नाही.
पुण्यातील जो आरोपी आहे त्याच्या पुढाकार फोटो काढला होता आणि मला त्या आरोपीची देखील आता राजकीय
कार्यकर्त्याबरोबर अनेक लोकांचे फोटो असतात, याचा अर्थ त्याला गुन्हा करण्याचं लायसन मिळालं असं समजण्याचं काही कारण नाही. आरोपी हा आरोपी असतो. आम्ही त्याला पकडून त्याला निश्चितच जी कठोरची कठोर शिक्षा आहे ते देण्याचा प्रयत्न सरकार करणार आहे.
एक कुंभमेळ्याची.
अब्दुल सत्तारांनी.
घेतलेल्या वीस कोटीच्या निर्णय.